नमस्कार मित्रांनो, Pradip Car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो सबस्क्रायबांच्या मागणीनुसार TUV आणि Thar गाडीचा आपण घेऊन आलेलो आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला इर्टिगा ZXiमध्ये आहे, 2019चं मॉडेल, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. 33,000 किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. गाडीचं पासिंग आहे MH 09. गाडीचा नंबर आहे 1832. पेट्रोल व्हेरियंटवरती आहे. बटन स्टार्टवरती गाडी आहे. पेट्रोल हायब्रिडवरती आहे. बटन स्टार्टवरती गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 9,75,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील याच्यामध्ये थोडेफार. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 9730099394 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर डिस्प्लेवरती दिलेला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार पटकन होऊन जाईल. आपण फक्त आपल्या चॅनलवरती अशा पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. पार्टीने जे डिटेल्स दिलेले असते तीच डिटेल्स आपण इथं फॉलो केलेले आहेत. मारुतीवाल्यांची इर्टिगा गाडी आहे ZDI प्लसमध्ये, 2019चं मॉडेल आहे. गाडीचे सेकंड की अवेलेबल आहे. ओनर सेकंड ओनर असणार आहे याचा. फ्युएल डिझेल व्हेरियंटवरती आहे. रनिंग झालेलं आहे 1,24,000 किलोमीटर. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. टायर गाडीला 100%मध्ये आहेत. बटन बॅटरी गाडीला न्यू ब्रँड आहे. ओरिजिनल पेंटला गाडी आहे. गाडीचं पासिंग आहे MH 14च आहे. गाडीचे प्राईस कोट केलेले 12,25,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 9730099394 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. अल्टो LXiमध्ये 2019 मॉडेल, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. 26,000 किलोमीटर फिरलेली गाडी आहे. गाडीचं पासिंग MH 09मध्ये नंबर असणार आहे 4409 आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 3,80,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे, 9730099394 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप करू नका. व्हिडिओमध्ये डिटेल्स तुम्हाला सर्व व्हिडिओ आपण केलेले आहेत बरेच. के सिरीजमध्ये इंजिन गाडीचा आहे. इस्टिलो LXI petrol व्हेरियंटवरती आहे. गाडीचा नंबर आहे MH 02 BZ 0114 number आहे. 2010चं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचे ऑल पेपर क्लिअर आहेत. रनिंग झालेले आहे 33,113 किलोमीटर झालेलं आहे. ओनली पर्सनल यूज केलेली गाडी आहे. गाडीची गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. सेकंड कीसुद्धा आणि रिमोट अवेलेबल गाडी आहे. 1,75,000 रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. लोकेशन याचं जयसिंगपूर इथं असणार आहे. जयसिंगपूर, मिस्टर पाटील यांचं नाव आहे. 7722029111 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती रोज सकाळी 8 वाजता अपडेट होऊन जातील.
नेक्स्ट गाडी आहे ॲस्ट्रा LXI petrol होती. रनिंग झालेल्या गाडीचं 29,171 किलोमीटर झाले. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचे ऑल पेपर क्लिअर आहेत. टायर गाडीला नवीन आहेत, नवीन बॅटरी आहे. 2009चं मॉडेल आहे. ओनली पर्सनल यूज केलेली गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 1,75,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे, 7722029111 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेले आहे. पार्टीने जे डिटेल्स दिलेले आहेत ते आपण याच्यामध्ये मेन्शन केलेले आहेत, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही त्यांच्यामध्ये कमी जास्त करू शकताय.
महिंद्रावाल्यांची TUV 300 T8मध्ये गाडी आहे. चॉईस नंबरमध्ये गाडी आहे. नंबर 2428 आहे. 2015चं मॉडेल आहे. BS4मध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 87,479 किलोमीटर झालेलं आहे. टोटली कंपनी हिस्ट्री आपल्याला मिळेल याची. फ्युएल याचं डिझेल आहे. पॉवर स्टेअरिंग गाडीला आहे. चिल्ड ACमध्ये गाडी आहे. पॉवर विंडो आहेत चारही. पॉवर मिरर आहे गाडीला. न्यू लेदर सीट कुशन गाडीला बसवलेलं आहे. क्लायमॅक्स कंट्रोल गाडीला आहे. रिव्हर्स सेन्सरसुद्धा गाडीला आहे. दोन एअरबॅग्स गाडीला आहेत. लोकेशन याचं असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोट रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9403910043 नंबर आहे. नेक्स्ट आपल्याला गाडी आहे महिंद्रावाल्यांची थार गाडी आहे DIमध्ये. गाडीचा नंबर आहे MH 42 K 7489 आहे. 2014चं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. गाडीला लेदर सीट कुशन आहेत. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 5,50,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन सेमच असणार आहे, स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोट रोड, कोल्हापूर. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9403910043 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. आपण फक्त आपल्या चॅनलवरती अशा पद्धती व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटू नवीन एका अशा पद्धतीच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, टेक केअर.